लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेच राजकीय पक्ष तयारीला लागलेत. त्यात महायुतीमध्ये भाजपनं महाराष्ट्रातील 20 उमेदवारांची यादी घोषित केली आहे. या यादीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा रणजितसिंह निंबाळकर यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. त्यामुळे भाजपातील मोठा गट नाराज झालाय. पुढील 2 ते 3 दिवसात माढ्यात राजकीय धमाका होण्याचीही शक्यता आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भाजपाकडून खासदार रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली, पण या उमेदवारीला विरोध करणाऱ्या मोहिते पाटील घराण्यातील नेत्यांनी अद्याप शांत राहणं पसंत केलंय. अद्याप मोहिते पाटील घराण्यानं त्यांची भूमिका जाहीर केली नसली तरी त्यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावर लावा ताकद, आता माढा लोकसभा आपलीच अशी मोहीम सुरू केली आहे. माढा मतदारसंघात भाजपकडून खासदार रणजितसिंह निंबाळकर, dhairyashil mohite patil यांची नावं चर्चेत होती. खासदार निंबाळकर यांच्या उमेदवारीला मोहिते पाटील यांनी विरोध केला होता. सूत्रांच्या माहितीनुसार 3 महिन्यांपूर्वी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यातील वाद मिटवण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठक घेतली होती. या बैठकीनंतर दोघांमधील वाद शमतील असं माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी म्हटलं होतं. खासदार निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील यांची कोणतीही प्रतिक्रिया समोर आलेली नाहीये. तसंच त्यांनी प्रतिक्रिया दिलेली नाहीये. दुसरीकडे त्यांच्या समर्थकांनी निंबाळकर यांच्या विरोधात मोहीम उघडलेली आहे. माढ्याचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा उमेदवार कोण असेल याकडे देखील अनेकांचं लक्ष लागलंय. सूत्रांच्या माहितीनुसार माढ्याच्या उमेदवारी संदर्भात शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यात चर्चा झाली आहे. माढा मतदारसंघातील एक नाराज नेता गुरुवारी शरद पवार यांची भेट घेणार होता. पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील निलेश लंके यांनी गुरुवारी शरद पवार गटात प्रवेश केला. या नेत्यांची पवारांसोबत भेट झाली नाही, मात्र ही भेट शुक्रवारी म्हणजे आज होऊ शकते असंही सूत्रांनी सांगितलंय. तसंच मोहिते पाटील समर्थकांनी भाजपा विरोधात सुरू केलेल्या मोहिमेत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे फोटो वापरत आहेत. शरद पवार गटाच्या चिन्हाचाही यामध्ये समावेश आहे. भाजपनं गेल्या 5 वर्षात कशी मानहानी केली, विचारांपासून दूर गेल्यामुळे काय होतं याचे दाखले देखील दिले जात आहेत. तसंच भाजपच्या केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डनी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीचा निर्णय घेतलाय. पार्लमेंटरी बोर्डनी एकदा निर्णय घेतला की भाजपचे कार्यकर्ते कामाला लागतात. माढ्यातून dhairyashil mohite patil इच्छुक होते हे खरं, त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांनी नाराज होणं साहजिकच आहे. या नाराजीला वेगळ्या पद्धतीनं घेण्याची गरज नाही. मोहिते पाटील भाजपच्या विरोधात भूमिका घेतील असं देखील वाटत नाहीये.